WhatsApp प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये असलेलं इन्स्टंट मेसेजिंग अॅप. कोणालाही मेसेज करायचा असेल तर आता व्हॉट्सअपचा सर्रास वापर केला जातो. गुगल मॅप्स, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल, कुठल्याही लोकेशनची माहिती मिळवायची असेल तर गुगल मॅप्स वापरलं जातंच. पण हे सगळे ॲप अमेरिकन आहेत. या ॲपचा डेटाबेस अमेरिकेत आहे, त्यामुळं त्यांच्यावर भारतीय कायदे लागू होत नाहीत. मात्र आता त्याला पहिल्यांदाच भारतीय ॲपचे पर्याय समोर आलेत. गेल्या काही दिवसांपासून भारतीय ॲप्स सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. भविष्यात हे ॲप्स WhatsApp, गुगल मॅप्सला रिप्लेस करू शकतात असंही बोललं जात आहे. आता प्रश्न हा आहे की असं खरंच होऊ शकतं का? WhatsApp, गुगलसारखे ॲप्स रिप्लेस होऊ शकतात का? तर उत्तर आहे होय. चीनमध्ये हे ऑलरेडी झालंय. जिथं WhatsApp, फेसबुकसारखे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आणि गुगलसारखं कोणतंही अमेरिकन सर्च इंजिन चालत नाही. चीनमध्ये या सगळ्यांना पर्याय असणारे स्वतःचे वेगळे ॲप्स वापरले जात आहेत. आता WhatsApp, गुगल मॅप्सला पर्याय म्हणून भारतात कोणते स्वदेशी ॲप समोर येत आहेत? अशा विदेशी ॲप्सची मक्तेदारी चीननं कशी मोडून काढली आहे आणि चीनसारखी Ecosystem भारतात तयार होऊ शकते का? जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. भारतात मागच्या काही दिवसांपासून Arattai नावाचं मेसेजिंग ॲप प्रचंड व्हायरल होतंय. हे ॲप व्हॉट्सअपचा पर्याय म्हणून समोर येतंय. केंद्र सरकारमधल्या अनेक मंत्र्यांनी या ॲपचा प्रचार केलाय. गेल्या तीन दिवसात Arattai ॲपनं प्ले स्टोअर आणि ॲपल स्टोअरवर डाउनलोड्सच्या बाबतीत WhatsApp, टेलिग्रामसारख्या पॉप्युलर ॲप्सना मागं टाकलंय. इतके दिवस Arattai ॲपवर दिवसाला तीन हजार रजिस्ट्रेशन व्हायचे, पण गेल्या तीन दिवसात हा आकडा दिवसाला तीन लाखाहून अधिक रजिस्ट्रेशनवर पोहोचलाय. Arattai हे ॲप Zoho या भारतीय कंपनीनं बनवलंय, जी ऑलरेडी मायक्रोसॉफ्ट सारख्या जायंट कंपनीला टक्कर देते. गेल्या आठवड्यात केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी Zoho प्लॅटफॉर्मला प्रमोट केलं होतं. त्यानंतर देशात Zoho सोबतच अरत्ताईची लोकप्रियताही प्रचंड वाढली. अरत्ताईमध्ये ते सगळे फीचर्स आहेत जे व्हॉट्सअपमध्ये आहेत. सोबतच अरत्ताईमध्ये व्हॉट्सअपप्रमाणेच युपीआय पेमेंटचं ऑप्शनही सुरू होणार आहे. स्वतः झोहोचे संस्थापक श्रीधर वेंबू यांनी ही माहिती दिली आहे. अरत्ताईचा सर्वात मोठा प्लस पॉईंट म्हणजे या ॲपचं भारतीय असणं. WhatsApp सारखे ॲप्स अमेरिकन आहेत. या ॲपचा सगळा डेटाबेस अमेरिकेत आहे, त्यामुळं व्हॉट्सअपवर आपण जो काही डेटा अपलोड करतो तो अमेरिकेत स्टोअर केला जातो. त्या डेटाचा गैरवापर झाला तरी त्यावर भारतीय कायदे लागू होत नाहीत. पण Arattai app हे Zoho या भारतीय कंपनीचं असल्यामुळं या ॲपचा डेटा भारतातच स्टोअर केला जातो. झोहोचं ऑपरेशनल सेंटर तमिळनाडूमध्ये आहे, तिथूनच कंपनीचं सर्व कामकाज पाहिलं जातं. त्यामुळं डेटा सुरक्षेच्या मुद्द्यात भारतीयांसाठी Arattai app व्हॉट्सअपपेक्षा उजवं ठरतं. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर आणखी एक भारतीय ॲप व्हायरल होतंय. हे ॲप गुगल मॅप्सचा पर्याय म्हणून समोर आलंय. या ॲपचं नाव आहे मॅपल्स. गुगल मॅप्सप्रमाणेच Mappls हे ॲप नॅव्हिगेशनसाठी वापरलं जातं. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाताना रस्ता शोधण्यासाठी या ॲपचा वापर करता येतो. सध्या भारतात गुगल मॅप्सची मोनोपॉली आहे. याला तोडीचा पर्याय म्हणून दुसरं कोणतंही ॲप नाही असं अनेकदाही बोललं जातं. पण Mappls हे गुगल मॅप्सचा पर्याय बनू शकतं. हे ॲप मॅप माय इंडिया नावाच्या भारतीय कंपनीनं डेव्हलप केलंय, जिची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये झाली होती.
कंपनीचं हेडक्वार्टर नवी दिल्लीत आहे. गुगल मॅप्समध्ये भारतातलं प्रत्येक शहर, शहरातली छोट्यातली छोटी गल्ली दिसते. घरं, दुकानं, हॉस्पिटल, शाळा अशी सगळी लोकेशन यात पाहता येतात. पण व्हॉट्सअपप्रमाणेच गुगलचा डेटाबेसही अमेरिकेत असल्यामुळं गुगल मॅप्सच्या सुरक्षेबाबतीतही अनेक प्रश्न विचारले जातात. मॅपल्स हे ॲप भारतीय कंपनीचं असल्यामुळं त्याचा डेटाबेस भारतात असेल, त्यामुळं भारतीयांसाठी हे मॅपल्स ॲप गुगल मॅप्सपेक्षा अधिक सुरक्षित असल्याचं बोललं जातं. आता आपल्याकडं सुरक्षेच्या मुद्द्यावरून आणि स्वदेशीच्या पुरस्कारातून भारतीय ॲप्सचे पर्याय समोर येत आहेत. हे ॲप्स अमेरिकन ॲप्सना रिप्लेस करतील असंही बोललं जात आहे. पण ही गोष्ट चीनमध्ये ऑलरेडी घडली. चीनमध्ये Google, Facebook, WhatsApp, YouTube, Amazon यांसारख्या अमेरिकन ॲप्सवर बंदी आहे. तिथं या ॲप्सना तोडीचे पर्याय म्हणून चीनचे स्वतःचे ॲप्स आहेत. चीनमध्ये WhatsApp, फेसबुक, इंस्टाग्राम या तिन्ही ॲप्सना पर्याय ठरणारं we chat नावाचं एक ॲप आहे. याला चीनचं सुपर ॲप असंही म्हटलं जातं. या ॲपवर चॅटिंग आणि सोशल मीडियासोबतच पेमेंटचं ऑप्शनही आहे. चीनचा जवळपास प्रत्येक नागरिक या ॲपचा वापर करतो. वेईबो हे आणखी एक ॲप आहे ज्याला चीनचं ट्विटर म्हटलं जातं. हे ॲपसुद्धा चीनमध्ये प्रचंड लोकप्रिय आहे. चीनमध्ये गुगलही बॅन आहे. गुगल सर्च इंजिनला पर्याय म्हणून चीनचं स्वतःचं बायडू हे सर्च इंजिन आहे. डोईन नावाचा आणखी एक सोशल मीडिया ॲप आहे जे टिकटॉक सारखंच चायनीज व्हर्जन आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे टिकटॉक हे चीनी ॲप असलं तरी ते चीनमध्ये याच्यावर बंदी आहे. टिकटॉक जगभरातल्या युजर्ससाठी आहे, तर चीनी लोकांसाठी टिकटॉकनंच डेव्हलप केलेलं डोईन नावाचं ॲप आहे. ॲमेझॉन सारख्या ऑनलाईन डिलिव्हरी ॲपला पर्याय म्हणून चीनमध्ये अलिबाबा आहे. गुगल मॅप्सचा पर्याय म्हणून चीनमध्ये गाउड मॅप्स आणि बायडू मॅप्स यांसारखे ऑप्शन्स आहेत. अनेक युजर्सच्या मते हे ॲप्स गुगल मॅप्सपेक्षाही ॲडव्हान्स आहेत. यामध्ये असे अनेक फीचर्स आहेत जे गुगल मॅप्समध्येही नाहीत. एकूणच काय तर चीननं स्वदेशी ॲप्सची स्वतःची अशी Ecosystem तयार केली आहे, जिनं चीनमध्ये अमेरिकन ॲप्सला रिप्लेस केलंय. आता असेच ॲप्स भारतातही तयार व्हावेत यासाठी केंद्र सरकारकडून भारतीय ॲप्सना चालना दिली जाते. आता चीनसारखी Ecosystem भारतात तयार होऊ शकते का ते पाहू. भारतात सरकारकडून स्वदेशी ॲप्सना चालना देण्याचा प्रयत्न काही पहिल्यांदाच झालेला नाही. चार वर्षांपूर्वी सरकारनं ट्विटरचा पर्याय म्हणून कू या भारतीय ॲपचा जोरदार प्रचार केला होता. पंतप्रधान मोदी यांनी त्यांच्या मन की बातमध्ये या ॲपचा उल्लेख केला होता, तर सरकारच्या अनेक मंत्र्यांनीही हे ॲप वापरण्याचं आवाहन केलं होतं. सुरुवातीच्या काळात कू ॲप देशभरात प्रचंड लोकप्रिय झालं, मात्र कालांतरानं ते मागं पडलं. लोकांनी हळूहळू कू ॲपकडे पाठ फिरवली आणि दोन हजार चोवीसमध्ये हे ॲप बंद पडलं. कू हे एक स्टार्टअप होतं. अशा ॲप्सना सुरुवातीला चांगला रिस्पॉन्स मिळतो, अनेकांकडून ते डाउनलोड केले जातात, पण कालांतरानं अशा ॲप्सना प्रॉपर फंडिंग मिळत नाही. त्यांच्यात युजर्स एंगेज ठेवण्यासाठी नवे फीचर्स आणले जात नाहीत किंवा ते वेळोवेळी अपडेट केले जात नाहीत. यामुळं हळूहळू लोक या ॲप्सकडे पाठ फिरवतात. कूच्या बाबतीतही हेच घडलं. ही गोष्ट कूच्या फाउंडरनेही बोलून दाखवली आहे. त्यावेळी कूचे फाउंडर म्हणाले होते की दोन हजार बावीसमध्ये आम्ही ट्विटरला मागे टाकण्याचा अगदी जवळ होतो. आम्ही हे साध्यही केलं असतं, पण त्यासाठी आम्हाला पुरेसं भांडवल मिळू शकलं नाही.
आता कू सारखीच हवा Arattai ॲपची सुद्धा आहे. सरकारकडून याला मोठ्या प्रमाणात चालना दिली जाते. मात्र WhatsAppची ग्लोबल रीच आणि नेटवर्क प्रचंड मोठं आहे. देशातल्या प्रत्येक मोबाईलमध्ये हे ॲप आहे. त्यामुळे WhatsAppला अरत्ताईनं रिप्लेस करायचं असेल तर देशातल्या इंटरनेट युजर्सना अरत्ताईची सवय लागावी लागेल. या सगळ्या युजर्सना WhatsAppवरून अरत्ताईकडे आणावं लागेल आणि तिथं त्यांना एंगेज करावं लागेल. हे अत्यंत अवघड टास्क आहे. हे शक्य झालं तरच भारतात हळूहळू चीनसारखी Ecosystem तयार होऊ शकते. सोबतच आणखी एक गोष्ट होणं आवश्यक आहे, ती म्हणजे हे भारतीय ॲप्स अमेरिकन ॲप्सच्या तोडीचे असायला हवेत. त्यांच्यात WhatsApp, इंस्टाग्रामप्रमाणे फीचर्स अपडेट व्हायला पाहिजेत. मुख्य म्हणजे या कंपन्यांकडं आपला डेटा सुरक्षित आहे, आपल्या डेटाचा गैरवापर होणार नाही ही खात्री भारतीय युजर्सला व्हायला हवी, तरच ते ॲप्सवर टिकून राहतील. आता यासाठी सरकारलाही प्रयत्न करावे लागणार आहेत. कू सारखे स्टार्टअप जे जोरात सुरू होऊन नंतर फेल गेले तसं होऊ नये, त्यांना प्रॉपर फंडिंग मिळून ते लॉंग टर्म सस्टेन राहावेत, यासाठी सरकारला स्टार्टअप्सनेही पॉलिसी आणाव्या लागतील. इथं कू आणि अरत्ताईमधला फरक म्हणजे Arattai हे स्टार्टअप नाही, याला Zoho सारख्या जायंट कंपनीचा बॅकअप आहे. Zohoमध्ये थेट मायक्रोसॉफ्टला टक्कर देण्याची ताकद आहे. त्यांचा युजर बेस प्रचंड मोठा आहे. टेक्निकली सुद्धा ही कंपनी भक्कम आहे. त्यामुळं जे कू सोबत घडलं तसं Arattai सोबत घडण्याची शक्यता कमी असल्याचं बोललं जात आहे. अरत्ताईमध्ये निश्चितच WhatsAppला रिप्लेस करण्याची ताकद आहे. या ॲपनं WhatsAppला चॅलेंज करायलाही सुरुवात केली आहे. याला सरकारचाही सपोर्ट आहे. आता Arattai खरंच WhatsAppला रिप्लेस करण्यात सक्सेसफुल होईल का? चीनसारखी Ecosystem भारतातही तयार होईल का? हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.